इचलकरंजी येथील महानगरपालिकेची आर्थिक स्थिती अत्यंत गंभीर असताना सुरक्षा व्यवस्थेवर अनाठायी खर्च करणे योग्य वाटत नसल्याने सुरक्षा रक्षकावरील खर्च कमी करण्यात यावा, अशी मागणी प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर यांनी आयुक्तांकडे पत्राद्वारे केली आहे. नगर परिषदेचे महापालिकेत रूपांतर झाल्यानंतर तत्कालीन आयुक्तांनी सुरक्षा रक्षक नियुक्तीचा प्रशासकीय ठराव केला. राज्य शासनाच्या महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन बरोबर करार करून नऊ सुरक्षा रक्षक व एक सुरक्षा अधिकारी नियुक्तीस मान्यता घेतली. महानगरपालिकेवर येणारे मोर्चे, आंदोलने, संप या सतत होणाऱ्या बाबींमुळे सुरक्षा रक्षक नेमणे आवश्यक असल्याचे ठरावात म्हटले होते. मात्र इचलकरंजी नगर परिषद महापालिकेच्या एकशे तीस वर्षाच्या इतिहासात कदाचित अपवादात्मक घटना घडल्या असतील. महानगरपालिका अंतर्गत येणारे शहरातील दैनंदिन प्रश्न प्रशासनाने त्वरित सोडवल्यास आंदोलने, मोर्चे निघण्याचा प्रश्नच येत नाही. इचलकरंजी हे औद्योगिक शहर असल्याने रोजच्या धावपळीच्या जीवनात आंदोलन, मोर्चे करण्यास कोणालाही उसंतही नाही. सुरुवातीला नऊ सुरक्षा रक्षक होते, मात्र आता अठ्ठावीस झाले आहेत. अठ्ठावीस सुरक्षा रक्षक, एक सुरक्षा अधिकारी या व्यवस्थेवर महानगरपालिकेचे वर्षाला सुमारे सव्वा कोटी रुपये खर्च होत आहेत. महानगरपालिकेची आर्थिक स्थिती अत्यंत गंभीर आहे. सध्या केवळ कामगारांच्या वेतनापुरते सहाय्यक अनुदान उपलब्ध होत असल्याने महापालिकेला विकास कामावर खर्च करणे अशक्य बनले आहे. सुरक्षा रक्षक नियुक्तीबाबत तीन वर्षाच्या कराराची मुदत सात ऑगस्टला संपत असल्यामुळे त्यानंतर सुरक्षा रक्षक नियुक्तीवरील खर्च कमी करावा, असे बावचकर यांनी शेवटी निवेदनात म्हटले आहे.